आपले AI कॅमेरे आहेत ते पिक करणार, पिक करून not only पिक करणार, ते त्याचं जिओ लोकेशनही घेणार आणि जिओ लोकेशन घेऊन ई चालानच्या सॉफ्टवेअरला सिंक असल्याकारणानं डायरेक्ट वाहन मालकाच्या जो नंबर त्याला कनेक्ट असेल त्या कनेक्टवर त्याचं चालान आहे त्याचा मेसेज जाणार. आपण प्रायोगिक तत्वावर जो इशारा देत आहोत त्यातून बऱ्यापैकी traffic व्हायोलेशन्स कमी होतील आणि आपल्याला कमीत कमी अशा व्हॅन्स आहेत त्या रस्त्यावर आणाव्या लागतील.
पुणे शहरातील सर्वात जटिल समस्या म्हणजे वाहतूक कोंडी आणि ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे पोलीस प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून AI कॅमेरे हे व्हॅनला लावलेले आहेत आणि ही व्हॅन पुण्यातील जंगली महाराज रस्ता, फर्ग्युसन कॉलेज रोड या रोडवर ही फिरणार आहे आणि जे कोणी नियमाचा भंग करतील त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे आणि तशी सिस्टम हे पुणे पोलिसांनी पुणे वाहतूक विभागाने ही विकसित केलेली आहे. नेमकी काय ही सिस्टम आहे आणि कुठल्या कुठल्या रोडवर ही असणार आहे, दिसणार आहे, हे सगळं विचारून घेतोय. वाहतूक विभागाचे प्रमुख माझ्यासोबत हिम्मत जाधव सर आहेत. जाधव सर, ही कधीपासून आपण सुरू केली आणि कसा प्रतिसाद मिळतो याला?
माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर आणि अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री मनोज पाटील सर यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नांतून मागील 3-4 महिन्यापासून याच्यावर आपलं काम चालू होतं. वाढत्या टेक्नॉलॉजीबरोबर आपणासही मनुष्यरहित चलान कसे इश्यू करता येतील या अनुषंगानं आपण हे काम करत होतो. आता हे ऑलमोस्ट पूर्णत्वास आलेलं आहे आणि यामध्ये या आपण पाहत आहोत ही एक व्हॅन आपण इथं तयार केलेली आहे जिला 8 आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड कॅमेरे आहेत आणि पेट्रोलिंग करतेवेळी सायमल्टेनियसली ई चलान इश्यू करण्याचं असं दुहेरी कामकाज या व्हॅनमधून होऊ शकतं. महाराष्ट्र आपल्या पुण्यातही आपण पाहिलं तर 90-95% लोक आहेत, नागरिक आहेत, ते अत्यंत काळजीपूर्वक, अत्यंत शिस्तीत सर्व वाहतुकीच्या नियमांचं पालन करून वाहन चालवत असतात. पण 4-2% लोक असे असतात की जे वारंवार वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करतात, नको त्या ठिकाणी पार्किंग करतात आणि त्यांच्यामुळं मग आपल्या वाहतुकीच्या वेगाला मर्यादा पडतात आणि traffic मध्ये काही कोंडी निर्माण होण्याची शक्यता असते. तर अशांना थोडासा आळा घालावा या उद्देशातून आपण ही व्हॅन तयार केलेली आहे.
हे चलन ऑनलाईन त्यांना जाणार आहे?
निश्चित एकदा हे पूर्ण कार्यरत झाल्यानंतर ही व्हॅन पेट्रोलिंग करत असताना ज्या ठिकाणी वाहतूक नियमांचं उल्लंघन आढळेल, जसं कुणी नो पार्किंगमध्ये वाहन लावलेलं आहे, जसं कुणी रॉंग साईडनं येत आहे, जसं कुणी डबल पार्किंग केलेलं आहे, कुणी फुटपाथ ड्रायव्हिंग करत आहे, कुणी नंबर प्लेट चुकीची किंवा फॅन्सी लावलेली आहे, तर ते ॲटोमॅटिकली ते आपले AI कॅमेरे आहेत ते पिक करणार, पिक करून not only पिक करणार, ते त्याचं जिओ लोकेशनही घेणार आणि जिओ लोकेशन घेऊन ई चालानच्या सॉफ्टवेअरला सिंक असल्याकारणानं डायरेक्ट वाहन मालकाच्या जो नंबर त्याला कनेक्ट असेल त्या कनेक्टवर त्याचं चालान आहे त्याचा मेसेज जाणार.
आता अनेकांना प्रश्न पडलेला आहे की संपूर्ण पुण्याच्या प्रत्येक रस्त्यावर अशा व्हॅन आपल्याला दिसतील का भविष्यात?
निश्चित जर हा प्रयोग यशस्वी झाला आणि जर नागरिकांनी सहकार्य केलं, पण मला वाटतं तशी गरज पडणार नाही. आपण प्रायोगिक तत्वावर जो इशारा देत आहोत त्यातून बऱ्यापैकी traffic व्हायोलेशन्स कमी होतील आणि आपल्याला कमीत कमी अशा व्हॅन्स आहेत त्या रस्त्यावर आणाव्या लागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद. तर पुण्याची वाहतूक आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी पुण्यातील वाहतूक विभाग पोलीस हे कार्यरत आहेत आणि हेच ते 360 फिरणारे AIचे कॅमेरे आहेत आणि त्याच्या मार्फत सध्या वाहतुकीचं नियमन केलं जाणार आहे. आणि जे बेसावतपणे गाडी चालवतात, नियमांचा भंग करतात, अशा वाहन चालकांवर, अशा वाहनांवर या AIच्या कॅमेऱ्याची आता नजर असणार आहे. असा हा वेगळा प्रयोग पुणे वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.